नमस्ते, मी रमेश मुकादम ग्रामोदय विचार माध्यमातून आज जातीय जनगणनेच्या संदर्भात बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. केंद्र सरकार काल एक बैठकीमध्ये देशामध्ये जातीय जनगणना करणार अशी मंत्रिमंडळामध्ये बैठक घेऊन त्या संदर्भात केलेली आहे. कालच्या मंत्रिमंडळाच्या निर्णयामध्ये देशामध्ये असलेल्या विविध जाती धर्माचे लोक किती आहेत आणि त्यानुसार जातीनुसार जनगणना करणार आणि तशी ठराव बैठकीमध्ये केंद्रीय मंडळाच्या घेण्यात आलं आणि त्या दृष्टीनं जनगणना होणार आणि केंद्र सरकारनं ह्या ज्या काही जनगणनेचं घेतलेले धोरणात्मक निर्णय त्याबद्दल केंद्र सरकारचे जाहीर आभार. कारण या देशामध्ये स्वातंत्र्य मिळाल्यानंतर 75 वर्ष होऊन देखील या स्वातंत्र्याची फळं सर्वसामान्य जनतेला मिळत नव्हती आणि जातीय जनगणना नसल्यामुळे जातीच्या अनुपादानुसार देशाचं बजेट ठरवता येत नव्हतं. त्यामुळं आतापर्यंत तथाकथित मंडळी, तथाकथित उच्च मंडळी, उच्चवर्गीय मंडळी, भांडवलदार मंडळी हे आपला बजेट सादर करायची आणि त्याचा फायदा ठराविक लोकांनाच व्हायचा. आणि या दृष्टीनं मागासवर्गीय समाजाचे, विशेष करून OBC समाजानं जाती जनगणना करावी म्हणून या ठिकाणी मागणी केली गेली. बहुजन समाज पार्टीचे नेते कांशीराम यांनी या देशामध्ये जर आंबेडकरवाद राबवायचं असेल तर जातीय गणना व्हायला पाहिजे आणि जो मेन घटक 85% OBC समाज आहे, हा OBC समाज कुठेतरी एकत्र झाला पाहिजे, संघटित झाला पाहिजे आणि त्यांनी या देशामध्ये आपला आवाज उठवला पाहिजे. आपल्या हक्कासाठी आवाज उठवण्याची गरज आणि त्या दृष्टीनं मंडल कमिशन आणि मंडल कमिशन 89-90 साली लागू झाला आणि त्याचे 2 ते 3 अटी, 2 ते 3 ज्या काही मागण्या या ठिकाणी मंजूर झाल्या आणि त्यामुळे देशामध्ये क्रांती झाली आणि या क्रांतीची फळं आतापर्यंत मिळत नव्हती. आणि भारतीय जनता पार्टी जी 85 साली 2 खासदार होते ती आज सत्तेवर आहे. गेल्या 10 वर्षामध्ये बहुसंख्य बहुमताच्या जीवावर या देशामध्ये भारतीय जनता पार्टी आपलं राज्यकारभार करते आहे आणि OBC जो घटक आहे हा OBC घटक भारतीय जनता पार्टी आपला DNA असे म्हणते आणि ओबीसीच्या पाठबळामुळं आज केंद्र सरकार हे भारतीय जनता पार्टीचं सत्तेवर आहे. आणि यातच काँग्रेसला जाणीव झाली की आपण ओबीसी समाजाकडे दुर्लक्ष करतो, म्हणून काँग्रेसचे नेते, विरोधी पक्ष नेते राहुल गांधी यांनी देशभर पदयात्रा करून या देशामध्ये विषमता आहे आणि ती विषमता का आहे? कारण जातीच्या अनुपातानुसार निधीचं वाटप केलं जात नाही आणि त्यामुळे या देशामध्ये ही विषमता जोपासली झाली आहे. आणि या गोष्टीचा विचार करून राहुल गांधी यांनी देशभर दौरे करून त्या दृष्टीनं जनजागृती केली आणि त्यांनी आपल्या मॅनिफेस्टोमध्ये, जाहीरनाम्यामध्ये आमचं सरकार जर आलं तर आम्ही जातीय जनगणना करणार आणि जातीय जनगणना करून जातीच्या अनुपादाप्रमाणे म्हणजे ज्याची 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 लोकसंख्या असेल त्या अनुपादाप्रमाणे निधीचं वाटप करणार असं जाहीर करून एक जागृती निर्माण केली. त्यातच अनेक यूट्यूबर्स, अनेक सामाजिक संघटना यांनी आपल्या यूट्यूबवर जातीय लोकांना जागृत केलं आणि जातीय जनगणना का आवश्यक आहे, कारण या देशातील शूद्र, अतिशूद्र, 12 बलुतेदार आणि अलुतेदार यांना 3000 वर्षाप्रमाणे शोषण झालेलं आहे आणि या शोषणावर उत्तर म्हणून जाती जनगणना करावी आणि त्या दृष्टीनं बहुसंख्य यूट्यूबर्स, सामाजिक कार्यकर्ते, मागासवर्गीय कार्यकर्ते यांनी सरकारच्या वर रेटा धारला, रेटा ठेवला. उत्तर प्रदेश आणि बिहार या राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीला त्यामुळे झटका बसला आणि जे केंद्र सरकार 10 वर्ष बहुमतात होतं आणि त्यांनी या वेळेला 400 पारचा नारा दिला होता, ते 240 वर अटकलं आणि त्यामुळे ही जाणीव झाली भारतीय जनता पार्टीला की आताच आपण पावलं उचलली नाही तर आगामी 2019च्या लोकसभेच्या निवडणुकीच्या किंवा विधानसभेमध्ये असलेल्या निवडणुकामध्ये आपल्याला फटका बसेल. बिहार राज्याने जाती जनगणना केली आणि तेलंगणा राज्याने जे काँग्रेसचे आहे त्यांनी जातगणना केली आणि त्या जात गणना करून त्यांनी त्या पद्धतीनं त्या ठिकाणचं आरक्षण ठेवलं, त्या पद्धतीने त्या जातींना बजेटमध्ये ती व्यवस्था केली आणि ती त्या दृष्टीनं या देशामध्ये राहुल गांधींचं जे काही प्रचार प्रसार होता, काँग्रेसने आपली धोरणं बदलल्यामुळे, नीती बदलल्यामुळे आता भारतीय जनता पार्टीला बॅकफूटवर येण्यास भाग पडलेला आहे. आगामी राजकारण करायचं असेल तर कुठेतरी आपल्या धोरणामध्ये बदल करायला पाहिजे आणि जो ओबीसी समाज आपल्याकडे आलेला आहे त्याला जर टिकून ठेवायचं असेल तर त्यांची मागणी मंजूर करायची. या ठिकाणी केंद्रीय मंत्रिमंडळाने जात गणना करणार असं सांगितलेलं आहे. 1931 साली ब्रिटिशांनी जात गणना केली, त्यानंतर स्वातंत्र्य म्हणजे राजघटना अस्तित्वात आली आणि 78 वर्ष झाली अजून ती जातगणना केली नाही आणि त्या पद्धतीने जातगणना करण्याची आता सरकारला उपरती सुचलेली आहे. छान आहे, चांगलं आहे. आपल्या मतांच्या ध्रुवीकरणाच्या दृष्टीनं ही कल्पना चांगली आहे. पण जातगणना करत असताना जातगणना कधी करणार याचा टाइम लिमिट नाही. म्हणून विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी, म्हणजे काँग्रेसची मागणी आहे की जातगणनेला आमचा पाठिंबा आहे, पण त्याला टाइम लिमिट ठरवा आणि टाइम लिमिट ठरवलं तर ठराविक वेळेमध्ये त्या पद्धतीनं देशामध्ये जातगणना होईल. ज्या पद्धतीनं 1929 साली या देशामध्ये महिलांसाठी राखीव जागा ठेवणार असं केंद्र सरकारने जाहीर केलं आणि त्याला लिमिट 2019 ठेवलं, 29 ठेवलं. आणि तशाच प्रकारचं काहीतरी टाईम लिमिट सरकारने ठेवा असं राहुल गांधीचं म्हणणं आहे आणि त्या दृष्टीनं सरकार विचार करते आहे. एकूण ओबीसी समाजामध्ये झालेली जागृती आणि त्या जागृतीमुळं भारतीय जनता पार्टीने हा निर्णय घेतलेला आहे. देशामध्ये युद्धाचं डाग आहे. काश्मीरमध्ये झालेला अतिरेकी हल्ला आणि त्यामुळे देशाचं जे काही राजकारण बदलत चाललेलं राजकारण, याचा फायदा आपल्याला व्हावा या दृष्टीनं भारतीय जनता पार्टीने हा निर्णय घेतलेला आहे. उशिरा का होईना पण हा निर्णय घेतला, त्याचं स्वागत होणं गरजेचं आहे. केंद्र सरकारनं हा जो काही निर्णय घेतलेला आहे त्याचं स्वागत विविध संघटना, मागासवर्गीय संघटना, ओबीसी संघटना करतायत. महाराष्ट्रामध्ये देखील ओबीसी संघटना मजबूत आहे आणि या संघटनेने देखील केंद्र सरकारचं एक अभिनंदन केलेलं आहे, केंद्र सरकारला धन्यवाद दिलेला आहे. जाती गणनेचा फायदा येथील 85% जो ओबीसी समाज आहे, जो विशेष करून हिंदू म्हणून गणला जातो, त्या अनेक जाती जमाती त्याच्यामध्ये आहेत. त्यात काही मुस्लिम जमाती आहेत, काही उच्चवर्गीय जमाती आहेत आणि या जाती जनगणना केली तर जातीच्या अनुपातानुसार त्या त्या समाजाला बजेट ठरवता येईल, त्या त्या समाजाला राखीव जागा ठेवण्यात येईल आणि सर्वसामान्य घटकापर्यंत हा जो बजेट आहे सर्वसामान्य घटकापर्यंत सरकार पोचू शकेल अशी एकूण कल्पना आहे. याबद्दल आपलं म्हणणं काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.